जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, कोल्हापूर वनरक्षक भरती 2023. विद्यार्थी मित्रांनो, खूप आनंदाची अपडेट आपण घेऊन आलेलो आहे, कारण की इथे सुद्धा मेरिट हा बाकी वनवृत्तामध्ये जसा गेला आहे त्यापेक्षा कमी किंवा तेवढाच जाऊ शकतो. विद्यार्थी मित्रांनो, इथे जवळपास 22,000 उमेदवार हे अपात्र म्हणजेच गैरहजर आहे. विद्यार्थी मित्रांनो, 22,000 हा आकडा खूप मोठा आहे विद्यार्थी मित्रांनो, आणि एक्झॅक्ट आकडासुद्धा तुम्हाला लाईव्ह दाखवणार आहे आपण लिस्टमधून, आणि महिला किती अबसेंट आहे यामध्ये आणि पुरुष उमेदवार किती अबसेंट आहे ते सुद्धा सांगणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपण हा व्हिडिओ याचसाठी आणलेला आहे की तुम्हाला एक कॉन्फिडन्स यावा की आपण लागू शकतो. फक्त विद्यार्थी मित्रांनो, जे चूक बाकी वनवृत्तामध्ये विद्यार्थ्यांनी केली ती चूक करू नका. कोणती चूक केलेली आहे विद्यार्थ्यांनी? तर विद्यार्थ्यांनी ग्राउंड कंप्लीट केलेलं नाही. काही विद्यार्थी 2 किलोमीटरलाच थांबले, काही विद्यार्थी 1.5 किलोमीटरलाच थांबले, तर काही विद्यार्थी फक्त 500 मीटर कंप्लीट व्हायला होतं तेव्हा थांबलेले आहे. कारण की विद्यार्थ्यांच्या डोक्यामध्ये होतं की मला 17 मिनिटामध्ये आउट ऑफ काढायचं आहे म्हणजे काढायचं आहे. पण विद्यार्थी मित्रांनो, आपण जर मेरिट बघितला असेल बाकी वनवृत्ताचा, तर त्यामध्ये बघितलं असेल की जास्तीत जास्त विद्यार्थी हे 19, 20 या टायमिंगमध्ये आलेला आहे. म्हणजे जर ॲव्हरेज मार्क जर पकडायचे आहे ग्राउंडमध्ये तर 60 मार्क घेणारे विद्यार्थी हे लागलेले आहे. पण त्यांचा पेपर थोडा चांगला होता. जरी तुम्ही 70 मार्क किंवा तुम्ही 60 मार्क जरी घेतले, जर तुमचा पेपर 84, 85च्या आसपास असेल, 80+ असेल, तर विद्यार्थी मित्रांनो तुमचं काम होऊ शकते. कारण की विद्यार्थी हे ग्राउंडच कंप्लीट करत नाही आहे. तुम्हाला ही चूक करायची नाही आहे. कारण की विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही गेल्या 6 ते 7 महिन्यापासून ग्राउंडची तयारी करत असाल आणि तिथे ग्राउंडमध्ये मध्येच थांबणं, विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धेपासून तुम्ही तिथेच दूर होऊन जाणार आहे. तर संपूर्ण बातमी आपण बघूया. चला आपण लिस्टवर जाऊया. त्याआधी अजूनपर्यंत ज्या विद्यार्थ्यांनी आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन केलं नसेल त्यांनी आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या. लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. किंवा ज्या विद्यार्थ्यांना टेलिग्रामवर जाऊन सर्च करायचं आहे त्यांनी काय सर्च करायचं आहे तर @police भरती हे टाईप करायचं आहे. भरती 03 हे कुठे स्पेस नाही द्यायचं आहे, असंच असं टाईप करा, तुम्हाला आपला टेलिग्राम चॅनल मिळून जाईल. आपल्या टेलिग्राम चॅनलवर 5300 जवळपास विद्यार्थी आहे, ते सर्वात आधी आणि ही यादीसुद्धा तुम्हाला तिथे मिळून जाईल. सर्वात आधी आपण तिथे अपडेट देत असतो. पहा विद्यार्थी मित्रांनो, आपण त्या यादीवर आलेलो आहे आणि इथे जर बघितलं आपण शेवटचा जो क्रमांक आहे, अनुक्रमांक आहे, तो आहे 21,671. ठीक आहे, 21,671 म्हणजे इतके विद्यार्थी बघा इथे गैरहजर, गैरहजर, शारीरिक पात्रता तपासणीमध्ये अपात्र, गैरहजर, गैरहजर, अपात्रता असल्यास कारण, म्हणजे इथे जवळपास भरपूर विद्यार्थी हे अपात्र ठरलेले आहे, म्हणजेच गैरहजर आहे, काही अपात्र ठरलेले आहे. विद्यार्थी मित्रांनो, जवळपास म्हटलं तर आपण 22,000 हा आकडा सरळ सरळ म्हणू शकतो. 21,671 विद्यार्थी हे गैरहजर आहे. आता यामध्ये महिला उमेदवार किती आहे, पुरुष उमेदवार किती आहे, तर बघा आपण इथे फिमेल टाईप करू. तर पहा फिमेल जर टाईप केलं, एक मिनटं, फिमेल जर टाईप केलं आपण तर पहा तुम्हाला मी लाईव्ह दाखवतो. आणि इथे बघा आकडा फिरतोय, इथे बघा, इथे लक्ष ठेवा आणि इथे तुम्हाला फिमेल माहिती पडून जाईल की किती महिला उमेदवार या गैरहजर आहे, अपात्र ठरलेले आहे आणि त्यामधून आपण कॅल्क्युलेट करून पुरुष उमेदवारसुद्धा काढू शकतो. तर ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, आपण बघा इथे आकडा 2 मिनिटामध्ये येईल. तर बघा 4245 महिला उमेदवार या अपात्र ठरलेले आहे, म्हणजेच गैरहजर आहे. आणि 21,671 मधून आपण जर वजा केले 4245 महिला उमेदवार, तर सरळ सरळ पुरुष उमेदवार किती येतात, तर पहा 17,425. इतका मोठा आकडा हा गैरहजर आहे विद्यार्थी मित्रांनो, अपात्र ठरलेला आहे. आणि इथेच तुमचं कॉम्पिटिशन कमी होत आहे. तर सर्व विद्यार्थ्यांनी एक लक्षात ठेवायचं आहे की आपलं ग्राउंड कंप्लीट करायचं आहे. जरी तुमचं 22 मिनिटामध्ये टायमिंग येईल, पण तुम्हाला ग्राउंड कंप्लीट करायचं आहे. महिला उमेदवारांनी सुद्धा ग्राउंड कंप्लीट करायचं आहे. तर या व्हिडिओमध्ये इथपर्यंतच. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. टेलिग्राम चॅनल जॉईन करायला विसरू नका. धन्यवाद.